नमस्कार, मी मोरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरामध्ये आहोत. माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांच्या निवासस्थानी आहोत. त्यांनी उद्या दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी अ, गेवराई शहरामध्ये अ, मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि याविषयी आबा आपल्याला सविस्तरपणे माहिती देतील. तर या ठिकाणी माजी राज्यमंत्री बदामराव पंडित आहेत आणि ते आपल्याला उद्याचा जो मेळावा आयोजन केलेला आहे याविषयी थोडक्यात माहिती देतील.
उद्या दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी आपल्या गेवराई शहरामध्ये सुषमा अंधारे, अस्मिता गायकवाड यांच्या उपस्थितीत गेवराई शिवसेनेचा सत्तावीस रोजी संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. तरी सर्व गेवराच्या मतदारसंघातील लोकांनी ठीक अकरा वाजता आपल्या नवीन वास्तूवर उपस्थित राहावे असे मी सगळ्यांना विनंती करतो. तसंच आपल्या सर्व भगिनींना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी उपनेत्या अस्मिताताई गायकवाड आणि आपल्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली महिला मेळावासुद्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना, बहिणींना, भगिनींना आणि मातांना मी विनंती करतो, या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि जाहीर सभेसाठी सुद्धा सर्व मतदार बंधूंनी हजर राहावे.
तर आबा, हा मेळावा आयोजन करण्यामागचं कारण काय असेल?
हा मेळावा आयोजित करण्यासाठी म्हणजे आपल्या विधान भवनावर भगवा फडकवण्यासाठी आणि आपले उद्धव साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी या मेळावा आपण घेत आहोत.
धन्यवाद.